माण तालुक्यातील नरवणे येथून महाविद्यालयातील युवती बेपत्ता. पाहूया सविस्तर बातमी. नरवणे तालुका माण येथून दहिवडी इथे कॉलेजमध्ये जाते असं सांगून गेलेली वीस वर्षीय युवती बेपत्ता झाल्याची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली. सविस्तर वृत्त असे, माण तालुक्यातील नरवणे गावातील नंदकुमार काशीद यांची मुलगी तेजश्री ही दहिवडी महाविद्यालयात शिक्षण घेत असून ती दररोज नरवणे ते दहिवडी असा प्रवास करत असते. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता ती नेहमीप्रमाणे कॉलेजला जाते असं सांगून घरातून निघून गेली. मात्र तीन दिवस होऊनही ती परत आली नाही. कॉलेज आणि इतर ठिकाणी तिचा शोध घेतला असता ती सापडली नाही. ती बेपत्ता झाल्याची तक्रार तिचे वडील नंदकुमार काशीद यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठ्ठल विरकर हे तपास करत आहेत. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.